<clears throat> ओम श्री सिद्धभैरवाय नमः. बघा, पार्वतीना शंकराकून अशी नगरी मला बनवून दे, कारण लक्ष्मीना तिची निंदा केली होती, मी लय श्रीमंत आहे. आणि मग तिनं शंकराकून अशी नगरी म्हणून मागून घेतली आणि मग त्यांनी विश्वकर्म्याला सांगितलं आणि ही सोन्याची लंका तयार केली. आणि मग तिची घरभरणी करायची होती, त्यावेळेला पौलस्त्य ऋषीला बोलावलं आणि पौलस्त्य ऋषींना दक्षिणा म्हणून काय मागितलं, ती लंका मला दे. आणि त्यावेळेला पार्वतीनं काय केलं, त्याला शाप दिला का मी मोठ्या कष्टानं ही नगरी मागितली आणि तू मागून घेतली, तुम्हाला ब्राह्मणांना ना कधीच समाधान आणि वैभव लाभणार नाही, ब्राह्मण कायमच गरीब राहणार आहे, असा पार्वतीनं शाप दिला. आणि ती फुकाट मिळालेली सोन्याची लंका कोणाला मिळाली होती, पौलस्त्य ऋषीला. आणि त्या पौलस्त्य ऋषीच्या तिथं खालून पाताळामधून ऐरावण मैरावणवर आले फिरायला आणि त्याने ती लंका बघ बघितली. ह्या नगरीमध्ये जर आपलं राक्षसांचं राज्य असलं तर किती मजा येईल. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांची बहीण कै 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 कैदशी कैदशी नावाची त्याची जी बहीण होती, म्हणे बुवा आमच्या बहिणीचा जर तुम्ही स्वीकार केला तर चांगलं होईल. आणि ती देखणी होती. आता पौलस्त्य ऋषीचा पहिली मंडळी होती, तिचा मुलगा कुबेर, तो सात्विक होता. आणि मग ही दुसरी केली आणि मग त्या कैदशीना दिवसाभोग मागितला, तिला पोटी कोण रावण जन्माला आला. दुसरा कोण आला, कुंभकर्ण आला. आणि मग मला मग दैवी विचाराचा मुलगा पाहिजे, बिभीषण आला. बघा, रावण रावण तत्ववेत्ता होता, आई होती राक्षसीन आणि बाप होता ब्राह्मण. रावणापाशी काय होता, अहंकार होता, मीपणा होता आणि स्त्रीचे स्त्रीविषयी लोभ होता. आजही जर तुम्हाला जगायचं असेल तर स्त्रीविषयी सद्भावना पाहिजे, अहंकार नको आहे आणि लोभ नको आहे. जर ही गोष्ट असली तर माणसाचा नाश होतो. हे उदाहरण आहे, रावणाचं उदाहरण. आपण कसं वागावा याच्याकरता आपलं उदाहरण आहे. सोन्याची लंका होती, ती फुकट मिळलेली होती. आजही आपली मुलाबाळाकरता आपण धनदौलत कमवतो, पैसा कमवतो आणि फुकट मिळलेल्या धनाची त्यांना किंमत राहत नाही. त्याचं काय करतात, उपयोग चांगला करते नाही. स्वतः कष्टानं उभं केलेलं जे असतं ते सांभाळून वापरतात. आणि मग बापाचं कमवलेलं जे आहे ना त्याचा वापर कसा करतात हे रावणाचं उदाहरण आहे. सांभाळता नाही आली, बापानं कमवून ठेवली. आणि मग तो रावण रावण कैलासामध्ये गेला. त्याच्या आईला शंकराची मातीची पुण्य करत होती. तो म्हण मी रावण, मग तो कैलासात गेला, मी कैलासात घेऊन येतो. त्यावेळेला शंकरानं काय केलं, ते करंगळीनं दाबलं, त्याचे हात गुंतले. हात गुंतल्यानंतर तो मोठ्याने आरडला, <clears throat> मोठा आवाज केला. त्यात त्याला किती तोंडं होते, दहा तोंडे होते, म्हणून त्याला दशग्रीव मानायचे. आणि मोठ्यानं आवा आवाज केला त्यांनी, पृथ्वी दणाणली, म्हणून त्याला काय म्हणायचे, रावण. आपण काय म्हणतो, काय रावणावानी गागतो. जो रावणावा मोठमोठा गागतो त्याला काय म्हणतात, रावण. आणि असा हा रावणाना त्याच्यापाशी अहंकार होता, मोठ्यांना गागला गेला म्हणून रावण म्हणला. आणि त्या रावणाचा नाश करण्याकरता रामाने काय केलं, रामा तिथं गेला आणि अहंकार, स्त्रीबद्दल कुभाव आणि द्रव्याचा अतिलोभ अशाचा नाश कोण कोणतो, देव करतो. आणि मग त्या रावणाला कोणा मारलं, रामानं मारलं. आणि सत्य वागणारा बिभीषण त्याला राजीव बसवलं. आणि मग त्या रावणाचा नाश केला. आणि मग ज्या वेळेला अयोध्याला आला, चौदा वर्षे वनवास भोगला आणि मग तिथं काय केली, दीप प्रज्वलित केली. चौदा वर्ष दीप लावलेलं नव्हतं, चौदा वर्षांनी त्यांनी दीप प्रज्वलित केलं. ती आता दीपावली आता येणार आहे. तोच उत्सव तेव्हापासून सुरू करतात, ती दीपावली आता येणार आहे. म्हणून रावणाचा आपण काय घ्यायचं आहे, त्याच्यापाशी अहंकार होता, आपल्यापाशी अहंकार नको आहे. मीपणा होता, मीपणा नको आहे. स्त्रीबद्दल एक सीता होती. आणि आज अजून समाजामध्ये एक स्त्री आणि स्त्रीच्या बरोबरीनं काय झालेलं आहे, मोबाईल. मोबाईलचा अतिरेक. या मोबाईलपासून आज अनेक घटना घडू राहिल्यात. मुलं आणि मुली यांच्या प त्या मोबाईलपासून दुर्गती होऊ राहिली. मोबाईल कशा करताय, मोबाईलचं वाईट नाही आहे, आपल्या विकासाकरता केलेला आहे. अणुबॉम्ब कशाकरता केलेला आहे, त्याच्यापासून वीज तयार होती.
आणि त्या मोबाईलचा वापर काय करतो करू राहिले विध्वंसक. तसा हा जो मोबाईल आहे, हा मोबाईल तर आपण त्याच्यामध्ये चांगलं आहे, चांगलं बघा, चांगले विचार घ्या, जीवनाचा विकास करा. प्रत्येक स्त्रीक माझं रक्त बनवणारा कोण आहे? भगवंत आहे. माझं रक्त लाल आहे, त्याचं लाल आहे, मग रक्त लाल आहे तर मग आपण कोण आहे? भाऊ आहे. ती कोण आहे? माझी बहीण आहे. मग भाऊ बहिणीचं नातं वा वाजवा, एकमेकावर प्रेम करा. या मोबाईल आणि वाईट वासना याच्यापासून आपण आपला विकास करून घ्या. आपल्या रावणाचं उदाहरण पाहायला मिळतं. सोन्याची लंका होती, कृष्णाची काची होती? सोन्याची द्वारका होती. त्या मुलांना संस्कार नाही मिळेल. कृष्ण कुठं राहिला? पांडवांच्या घरी राहिला. कृष्ण पांडवांच्या घरी होता आणि बळीराम दादा होता. बळीराम दादांना लक्ष नाही दिलं, त्यामुळं कृष्णाचं यादव कुळ माजलं, दारू पिऊ लागली. त्यांनी स्त्रीच्या मागं लागले. स्त्रीच्या मागं लागल्यानंतर रावणाची सोन्याची गेली आणि कृष्णाची द्वारका सोन्याची होती ती गेली. दोघांनी कोण स्त्रीपासून स्त्री क सद्भावनेनं जर पाहिलं काही होत नाही. स्त्री क वाईट भावनेनं जर बघितलं तर वाईट विचार ठेवू नका. ती माझी बहीण आहे, तो माझा भाऊ आहे. जगा आणि जगू द्या. जय भैरवनाथ महाराज की जय. <clears throat>